नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत नवरात्र स्पेशल शेंगदाण्याची उसळ. खायला अतिशय अप्रतिम लागते, बनते सुद्धा झटपट. आणि साबुदाणा वडा किंवा साबुदाणा खायची इच्छा नसेल तर एकदा ही शेंगदाण्याची उसळ नक्की करून बघा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. अशी ही रेसिपी तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे एक अर्धा कप भरून शेंगदाणे. शेंगदाणे छान टपोर शेंगदाणे घ्यायचे. हे शेंगदाणे आपल्याला भिजून घाला भिजत घालायचे, तर त्यासाठी एक घेतलं मी बाउल आणि त्यामध्ये हे शेंगदाणे आपण घालून घेतले आणि यामध्ये भरपूर सारं पाणी घालून हे शेंगदाणे आपल्याला आता रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत. सकाळ झालेली आहे आणि आता आपण आपले शेंगदाणे बघू. शेंगदाणे इथे छान फुललेले आहेत आणि पूर्णपणे हे शेंगदाणे भिजलेले आहेत. आता जर तुमच्याकडे रात्रभर घालायला वेळ नसेल तर अगदी सकाळी उठून घालून घ्यायचे भिजत आणि मग दोन ते तीन तास जरी ठेवले तरी हे शेंगदाणे छान भिजतील. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. चला तर मग त्यासाठी गॅसवरती मी एक भांडं ठेवून घेतलं आणि त्यामध्ये आता पहिल्यांदा थोडंसं पाणी घालून घेते. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. संपूर्ण शेंगदाणे आता आपण यामध्ये घालून घेऊ. ही रेसिपी खायला अतिशय टेस्टी लागते आणि नेहमीचा साबुदाणा खाऊन तुम्ही कंटाळले असाल तर एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. गॅस सुरू करून अगदी चार ते पाच मिनिटं हे शेंगदाणे आपण वाफवून घेऊ. चवीपुरतं आपण यामध्ये मीठ घालून घेऊ, मिक्स करून घेऊ व मंद गॅसवरती पाच ते सात मिनिटं हे शेंगदाणे शिजवून घ्यायचे. पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे इथे छान वाफवले गेलेले आहेत. अगदी सॉफ्ट शेंगदाणे इथे झालेले आहेत. असे हे शेंगदाणे आता आपण पूर्णपणे गार करून घेऊ. आता गॅस मी इथे बंद करून घेते आणि शेंगदाणे हे पूर्णपणे गार करून घेते. आता या शेंगदाण्यांना आपल्याला हलकासा तडका द्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती <clears throat> एक कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आता आपण तेल घालून घेतलं. तुम्ही तेल खात नसाल तर तूप घातलं तरी चालेल. मी इथे शेंगदाण्याचं तेल घालून घेतलं. तेल तापलंय, आता त्यामध्ये आपण घालून घेऊ दोन हिरव्या मिरच्याचे बारीक करून घेतलेले तुकडे. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता आणि जिरं खात असाल तर यावेळी ते सुद्धा घालून घ्या, परंतु मी नवरात्रीच्या उपवासाला जिरा आणि कढीपत्ता खात नसल्यामुळे मी घातलेलं नाही आहे. आता त्यामध्ये मी चार ते पाच मिऱ्यांची पूड घालून घेते. तेलावरती छान परतवून घेते आणि त्यानंतर आपण यामध्ये घालून घेऊ वाफून घेतलेले शेंगदाणे आणि एक दोन मिनिटं हे शेंगदाणे या तेलामध्ये मस्त परतवून घ्यायचे. लाल तिखट सुद्धा मी खात नाही त्यामुळे घातलं नाही. जर तुम्ही खात असाल तर लाल तिखट घाला.
वरून चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. इथे आपण हे शेंगदाणे आधीच वाफवलेले असल्यामुळे जास्त आपल्याला शिजवायचे नाही आहेत. अगदी एक दोन एक दोन मिनिटांनी आपल्याला हे बा सांगितल्याप्रमाणे मसाले टाकून घ्यायचे आणि परतवून घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा तयार कूट घालून घ्यायचा आहे आणि हा शेंगदाण्याचा कूटसुद्धा अगदी एक ते दोन मिनिटं या फोडणीमध्ये परतवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे आपल्या या शेंगदाण्याच्या उसळाला खूप छान टेस्ट येते. एक ते दोन मिनिट झालेले आहे. आता वरून आपण अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि थोडीशी साखर घालून कोथिंबीर खात असाल तर वरून कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त भरपूर सारा आपल्या आवडीप्रमाणे ओल्या खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आणि एक ते दोन मिनिटं आपण ही शेंगदाण्याची उसळ मस्त तेलामध्ये परतवून घ्यायची. खायला अगदी अप्रतिम लागते. शेंगदाण्याची उसळ बनवून तयार झालेली आहे. आता ही सर्व कशी करायची ते बघूया. त्यासाठी आपण ही शेंगदाण्याची उसळ एका प्लेटमध्ये पहिल्यांदा काढून घेऊ. प्लेटमध्ये शेंगदाणे काढून झालेले आहेत. आता वरून अशी मस्त थोडंसं खोबरं घालून घ्यायचं, आणखी खायला टेस्टी वाटते. त्यासोबत अशी एक तळलेली मिरची खायला आणि सोबत लिंबू, अगदी अप्रतिम लागते. एकदा करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.